नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात तुम्ही? आणि मी तुमचा मित्र किरण, मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे pragatshil shetkari. तर शेतकरी बांधवांनो, एक आपण एक mini vlog काढला आहे आता, म्हणजे mini vlog करणार आहे मी, vloging पण स्टार्ट करणार आहे, रेग्युलर व्हिडिओ पण येणार आहेत आणि सगळं रेग्युलरपणे आपल्या चॅनलवर चालू होणार आहे. जसं की पहिलं होतं की डेली व्हिडिओ यायचे आपले, डेली एक दिवसाला दोन दिवसाला व्हिडिओ यायचे, सेम टू सेम ती प्रोसेस चालू होणार आहे. त्याच्या आधी म्हणलं एक mini vlog टाकावा आणि मला तुम्ही सजेशन कंटेंट सजेशन करू शकता, म्हणजे कोणत्या गोष्टीबद्दल व्हिडिओ बनवला पाहिजे. ह्यावेळेस आपण काहीतरी वेगळं टॉपिक उचलणार आहोत. मागच्या वेळेस आपण कसं करायचो की नुसते शेतीविषयी टॉपिक असायचे आपले किंवा वेगळे टॉपिक असायचे, पण यावेळेस आपले खूप जास्त युनिक टॉपिक असणार आहेत. ते राजकारणाचे असो किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीची माहिती असो, समजा ती कोणत्या अशा आपण चाललो आहे आणि एखादी गोष्ट मला दिसली तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देऊ शकतो. आणि शेतकरी बांधवांनो, त्यासाठीच हा mini vlog आहे. आणि खूप दिवसापासून लोक बोलत होते की मला तुमचं रान दाखवा, रान दाखवा, शेत दाखवा आपलं, त्याच्यामुळं मी mini vlog काढला आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसे आहात तुम्ही? आणि मी तुमचा मित्र किरण, मी तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि चला सुरू करूया आपल्या मिनी व्लॉगला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, हे आंब्याचं झाड आहे आणि त्याच्यावर झाड पडलेलं आहे, कारण खूप दोन तीन दिवसापूर्वी खूप जास्त इथं पाऊस झाला होता, त्याच्यामुळे आज झालेला आहे. तुम्हाला अजून पण दाखवतो मी, एक मिनटं. हे पाहू शकता तुम्ही की याच्यावर असं झाड पडलेलं आहे. दोन तीन दिवसापासून खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला होता आमच्या इकडं, हे झाड पडलेलं आहे, अख्खं आंब्याचं झाड खाली दबलेलं आहे. एक मिनटं तुम्हाला प्रॉपर दाखवतो, मी तुम्हाला समजेन की काय झालेलं आहे नेमकं इथं. हे पाहू शकता का तुम्ही, हे असं झालेलं आहे सगळं. या झाड दुसऱ्या झाडावर हे झाड पडलेलं आहे, त्याच्यामुळे आज झालेलं आहे. नंतर हे पाहू शकता, केशरचं झाड आहे. हे बघा, हे झाड त्याच्यावर पडलं होतं पण ते काढलेलं आहे आम्ही आता, ते एक राहिलेलं आहे. पाहू शकता हे कशाचं झाड आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की सजेशन गेस करा की को कशाचं झाड आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या आंब्याला कैऱ्या पण खूप जास्त प्रमाणात आहे. हे बघा, झूम करून दाखवतो मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेन काय. ओके, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हे मागच्या साईडला हे जे आहे हे अख्खा ऊस आहे, इथून एवढा आणि असा आडवा असा ऊस आहे. आता वारं सुटलंय त्याच्यामुळे मी माईक नव्हता आणला, त्याच्यामुळे आवाज जरा तुम्हाला थोडाफार हे येऊ शकतो, असा कट होऊ शकतो किंवा वाऱ्याचा आवाज येऊ शकतो. प्लीज थोडं, आता माईक नव्हता आणला मी त्याच्यामुळं. हे बघा, ह्या हा हो हा जो आहे हा अख्खा ऊस आहे आणि इथं जे आहे ही लिमोनी अख्खी पाहिली ना तर तुम्हाला पुढे गेल्यावर मी दाखवनच की तिथं काय आहे. तिथं अख्ख्या प्रकारे लिमोनी आहे.
म्हणजे तिथं खालचे जी थोडे जे झाड आहे तिथं लिंबूनी आहे अख्खी आपली. आणि हे पाहू शकता ऊस आहे अख्खा. त्याला तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेन की काय आहे कसे आहे. आणि वाऱ्याने खूप जास्त नुकसान झाले आहे. दोन दिवसापूर्वी खूप जास्त वारं होतं आमच्या तिथं. आंब्याचे झाडं पडले, लिंबूनीचं झाड पण कललं एक एक साईडला गेलं आहे अख्खं. वाऱ्याने खूप जास्त असं प्रमाणात नुकसान केलेलं आहे आमचं. आणि आमच्याकडं नाही, जवळजवळ सगळीकडेच आहे आमच्या एरियामध्ये. पाहू शकता हे हा जो ऊस आहे ती मेहनत झालेली आहे प्रॉपरली. आपण खत पण टाकलेलं आहे. हे पाहू शकता. हे जे आहे हे गिन्नीगोल गावात आहे. खूप जास्त जणांना माहीत असेल, खूप जास्त जणांना माहीत नसेल कदाचित, पण जे शेतकरी आहेत त्यांना माहीतच असेल की काय आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे जे आहे लिंबूनी झाडे पण आत्ता फळ नाही लागलेलं, कारण पावसामुळे जी काय आलं ते अख्ख्या गळून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं तर नाही काय. हे पाहू शकता तुम्ही. हे जे आहे इथं शेजारी ऊस आहे, ही लिंबूनी आहे. आणि तुम्हाला एका एकदा सनसेटचा पण नजारा दाखवतो. हे बघा, हे बघा, हे पाहू शकता कसा सनसेट एकदम नात खोळामध्ये दिसतोय आपला. शेतकरी बांधवांनो, खूप जास्त दिवसापासून आपला एक पण व्हिडिओ नव्हता आला, म्हणजे टाईम नव्हता मला तेवढा की व्हिडिओ काढून मी तुम्हालाच्यापर्यंत पोहोचू शकत होतो. पण आता एकदम रेग्युलरमध्ये व्हिडिओ येणार आहेत. काहीतरी नवीन पण प्लॅन केला आहे तुमच्यासाठी, पण तुम्ही सपोर्टच नाही केला. आत्ता एक व्हिडिओ टाकला होता, त्याला खूप जास्त कमी म्हणजे सात आठच व्ह्यूज गेलेत. कारण समजलं मला, कारण खूप दिवसापासून व्हिडिओ नव्हता. पण तुम्ही सहकार्य केल्याशिवाय मला काहीच होऊ शकत नाही. तुमच्यामुळं तर मी आहे, आत्ता जे आहे ते तुमच्यामुळंच आहे. आणि हे बघा, हे जे आपण स्टार्टिंगला जे मी व्हिडिओ बनवले होते ते मी या इथं असं एक लावून, पण काय बोलतो, एक एक रॉड लावून तो इथं व्हिडिओ शूट केला होता. जेव्हा माझ्याकडं ट्रायपॉड नव्हतं किंवा काय नव्हतं तेव्हा मी याच्यावर शूट केला होता. आणि तुम्ही जर सगळ्यात पहिला व्हिडिओ पाहिला माझा, एक दोन तीन नंबरचा व्हिडिओ जो पाहिला तर तुम्हाला दिसूनच जाईल. हे बघा, हे मागचं अख्खं बॅकग्राऊंड आहे. हे जे होतं आहे माझं परमनंट बॅकग्राऊंड होतं, त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आपला आता जास्त प्रमाणात मार्क डाऊनमध्ये गेला चॅनल, कारण मी व्हिडिओ नव्हतो टाकत, काही मला प्रॉब्लेम आले ते त्याच्यामुळं मी व्हिडिओ नव्हतो टाकत. आता मी ट्राय करणार आहे की रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचे. आणि तुम्ही मला खूप जास्त सपोर्ट केला शेतकरी बांधवांनो. असा सपोर्ट आजपर्यंत मला कधीच मिळाला नव्हता किंवा माझ्या यूट्यूबमध्ये कधीच मिळाला नव्हता, पण तुम्ही केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद शेतकरी बांधवांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मी एक नवीन कन्सेप्ट आणतो आहे काहीतरी, तिची कन्सेप्ट यायच्या आधी त्याचा एक इंट्रोडक्शन व्हिडिओ येणार आहे. खूप मोठा व्हिडिओ बनवणार आहे मी, त्याच्यावर काम चालू आहे, स्क्रिप्ट रायटिंग चालू आहे त्याची. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, भेटतोय आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.